प्रत्येक मुलगी जेव्हा ती तिच्या आईच्या गर्भात असते तेव्हा तिचे नंबर ऑफ एग्स डिसाइडेड असतात आणि 13व्या वर्षापासून तिचे अंडे हळूहळू हळूहळू जाऊन menopause ला ते म्हणजे एक्सपेन्स होऊन जातात किंवा संपून जातात. खोकल्यावरती लघवी सुटणं का? कारण वजायनल मसल्स लूज होतात, कारण एस्ट्रोजनमुळे आणि कोलॅजनमुळे हे मसल्स टाईट असतात. तर menopause मुळे जेव्हा लॅक्सिटी येते तेव्हा इझिली खोकला केल्यावरती लघवी सुटणं हा पण प्रकार होतो. हॉट फ्लॅशेस, घाम फुटणं, चिडचिडेपणा, vaginal dryness, lack of sexual desire म्हणजे सेक्शुअल ऍक्टिव्हिटीमध्ये इंटरेस्ट नसणं, ह्या सगळ्या किंवा खोकला केल्यावर लघवी सुटणं किंवा अंग खाली येणं किंवा हाडं भुसभुशीत होणं, ही सगळी लक्षणं menopause ची असतात. ग्लोबली आपला जो एज फॉर menopause आहे आम्ही म्हणतो 42 ते 45 वर्षापर्यंत, पण काय काय बायकांना 53 वर्षापर्यंत. पण आजकाल मी जे बघते की बायका ज्या अगदी फिट आहेत, व्यवस्थित खातात, ज्या अल्कोहोल किंवा स्मोकिंगचं सेवन करत नाहीत, अशा बायका माझ्याकडे ऑलमोस्ट 55 आणि 56 वर्षाच्या बायका आहेत ज्यांना menopause आलेला नाहीये. नमस्कार, मी डॉक्टर रंजना धानू आणि आपले दोन एपिसोड जे आपण मागे केले आणि त्याच्यात सगळ्या सख्यांनी इतका चांगला रिस्पॉन्स दिला, तर आज त्यांचं सगळे अगदी डिमांड आहे एक menopause बद्दल काही डिस्कशन करण्याकरता. थोडक्यात ज्यांना माझी माहिती नाहीये, मी डॉक्टर रंजना धानू, मी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, मी मिनिमल ॲक्सेस आणि लॅप्रोस्कोपिक सर्जन आहे आणि मी हिंदुजा, जसलोक आणि HN Reliance सारख्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये गेले 30 वर्ष काम करत आहे. तर आता थोडक्यातच आपण menopause ची बरीचशी माहिती घेऊन आपल्याला छान आणि नॉलेजेबल बनवणार आहोत.
ओके मॅम, माझा सर्वात पहिला प्रश्न आहे, menopause म्हणजे काय?
menopause हा शब्द एक ग्रीक ह्याच्यातून आलेला आहे, नॉमेनक्लेचरमधून, की मेनॉस आणि पॉज म्हणजे पिरियड टोटली बंद होणं. तर जेव्हा पण एखाद्या मुलीची पाळी सुरू होते, which is from the 13th year किंवा 12th year, तेव्हापासून ते 42 वर्ष किंवा आजकाल तर मुलींचा menopause किंवा बायकांचा menopause is going right up to 56 years. तर आपण जर का पाहिलं तर हा रिप्रोडक्टिव्ह स्पॅन असतो. पण 13व्या वर्षापासून 30-35 वर्षापर्यंत ओव्हरीचं फंक्शन, ह्या ज्या ओव्हरीज आहेत ह्याचं फंक्शन व्यवस्थित असतं, पण त्याच्यानंतर ते फंक्शन हळूहळू हळूहळू खाली होत जातं आणि टोटली मग जेव्हा ओव्हरीचं फंक्शन टोटली संपतं त्याला आपण menopause म्हणतो.
बरं, पुढचं असं आहे की menopause ची लक्षणे काय आहेत, ती कशी ओळखावीत?
ह्या ज्या ओव्हरीज आहेत ह्याच्यातून एस्ट्रोजन नावाचा एक हॉर्मोन निघतो and that has a full effect on our body. तर आपण जर का मेंदूपासून खाली चालू केलं फ्रॉम टॉप डाऊनवर्ड्स, तर पहिली गोष्ट थर्मो रेग्युलेटरी मेकॅनिझम, म्हणजे आपलं जे टेम्परेचर रेग्युलेटरी मेकॅनिझम असतं ते चेंज होतं. तर ओव्हरीजचं फंक्शन कमी झाल्यामुळे एखादी बाई सडनली म्हणते की डॉक्टर, मी तर मीटिंगमध्ये बसले होते आणि सडनली मला घाम, इतका घाम फुटून आला की मला ते एम्बॅरेसिंग झालं आणि हॉट फ्लॅशेस म्हणजे चेहरा फ्लश होणं आणि एकदम घाम म्हणजे चिपचिपीत कपडे होणं किंवा झोपेतून उठून बघितलं तर घाम येणं. So this is because of the thermoregulatory mechanism, म्हणजे टेम्परेचर रेग्युलेटरी मेकॅनिझमचं क्लॉक असतं ते थोडंसं अनसेट होतं आणि म्हणून हे एक menopause चं लक्षण व्हेरी कॉमन आहे. दुसरी गोष्ट मूड स्विंग्स, म्हणजे चिडचिडेपणा, रडू येणं, हळवेपणा. का? कारण आपल्या ब्रेनमध्ये एन्डॉर्फिन्स आणि एनकेफिलिन्स, एन्डॉर्फिन म्हणजे फील गुड फॅक्टर, एनकेफिलिन म्हणजे फील लो फॅक्टर. तर जेव्हा एन्डॉर्फिन्स वाढतात तेव्हा एखाद्या बाईचा मूड चांगला असतो. पण menopause आणि एस्ट्रोजन डेफिशियन्सीनी काय होतं की एन्डॉर्फिन्स कमी व्हायला लागतात, त्याच्यामुळे बाईला हळवेपणा, मग चिडचिडेपणा, राग येणं, संताप, ओ आता मी म्हातारी व्हायला लागली, आता मुलं वाढली आहेत, मुलांना माझ्याबद्दल काळजी नाही, नवऱ्याला माझ्याबद्दल काळजी, सेल्फ पिटी म्हणजे स्वतःबद्दल खूप असं लो वाटणं, ह्या सगळ्या गोष्टी हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे होतात. तर ह्याच्यामध्ये फॅमिलीनी हे लक्ष देणं खूप जरुरी आहे की हिला काही सायकॅट्रिक प्रॉब्लेम नाहीये, पण या हॉर्मोनल अपहिवल किंवा अप अँड डाऊनमुळे ही अशी होतीये आणि तिला फॅमिली सपोर्ट देणं अतिशय जरुरी असतं. त्याच्यानंतर आपण जर का अजून पुढे विचार केला तर खाली बॉडी फॅट डिस्ट्रीब्युशन चेंज व्हायला लागतं. म्हणजे काय, बायका म्हणतात की डॉक्टर 45 किंवा 40 नंतर माझ्या पोटावरती वजन जास्त वाढायला लागले, माझा आहार तोच आहे, माझा व्यायाम तोच आहे, म्हणून मॅल डिस्ट्रीब्युशन ऑफ फॅट म्हणजे ब्रेस्ट फ्लॅट होणं आणि पोटावरती वजन गेन करणं. म्हणून बायकांना आम्ही सांगतो की कोर एक्सरसाइजेस करा, म्हणजे तुम्ही योगा करा किंवा तुम्ही पिलाटेस करा किंवा अशा एक्सरसाइजेस करा ज्याच्यामुळे तुमचं कोर स्ट्रेंथ चांगला होईल. आता स्पेसिफिकली जेव्हा ओव्हेरियन हॉर्मोन्स युरोजेनाटल ट्रॅक्टवरती काय इफेक्ट करतात की एखाद्या बाईच्या समजा नॉर्मल डिलिव्हरीज असतील तर ती म्हणणार की माझी पहिली अशी पिशवी जास्त खाली येत नव्हती, पण आता मी नोटीस केलंय की menopause जसं जसं जवळ येतोय तसं माझी पिशवी खाली सरकायला लागली आहे आणि मला असं वाटतं की मी जेव्हा स्ट्रेन करते तेव्हा माझी पिशवी ऑलमोस्ट वजायनातून बाहेर येते किंवा something coming down per vagina असं मला वाटतं. तिसरी गोष्ट की खोकल्यावरती लघवी सुटणं. का? कारण वजायनल मसल्स लूज होतात, कारण एस्ट्रोजनमुळे आणि कोलॅजनमुळे हे मसल्स टाईट असतात. तर menopause मुळे जेव्हा लॅक्सिटी येते तेव्हा इझिली खोकला केल्यावरती लघवी सुटणं हा पण प्रकार होतो. मग बायका म्हणतात की माझा वजायना ड्राय आहे, मला सेक्शुअल इंटरकोर्समध्ये ड्रायनेस वाटतो किंवा लॅक ऑफ सेक्शुअल डिझायर वाटतं. तर हे सगळे अर्ली सिम्पटम्स आहेत. आणि मुख्य म्हणजे पाळी जाणं. आता पाळी जेव्हा आपले ओव्हेरियन हॉर्मोन्स 20च्या वर जातात तेव्हा आपली पाळी बंद होते. पण समजा एखाद्या बाईची हिस्टेरेक्टॉमी झालेली आहे, यंग एजमध्ये हिस्टेरेक्टॉमी झालेली आहे आणि तिच्या ओव्हरीज ठेवल्या होत्या, मग आपण ह्या बायकांना कसं मॉनिटर करतो की एक तर तिचे सिमटम्स काय आहेत, म्हणजे तिला हॉट फ्लॅशेस येत आहेत का, आणि दरवर्षी आपण तिचं ओव्हेरियन फंक्शन चेक करून बघतो की तिची व्हॅल्यू 20 पर्यंत गेलेली आहे की नाही. हे सगळे अर्ली इफेक्ट्स ऑफ menopause आहेत. Delayed effects of estrogen deficiency काय होतं की बायकांना हाडं भुसभुशीत होतात. तर व्हेरी टिपिकली एक लक्षात ठेवायला पाहिजे की बोनमध्ये एखाद्या बाईच्या दोन गोष्टी आहेत, एक जॉईंट आहे आणि दुसरा बोन मास आहे. तर बोन मास म्हणजे काय की त्याच्यामध्ये असे टिपिकल फांद्यांसारखे, इंटरलेस फांद्यांसारखे आपले बोनचे फायबर्स असतात आणि त्याला आपण म्हणतो की लॅमेले. आणि हे जेव्हा एस्ट्रोजन्स बायच्या बॉडीमध्ये असतात तेव्हा हे लॅमेले घट्ट असतात आणि त्याच्यामुळे कॅल्शियम डिपॉझिशन चांगलं होऊन हाड घट्ट राहतं. पण जेव्हा ही इस्ट्रोजन डेफिशियन्सी होते तेव्हा ही बोनचे जे स्ट्रक्चर आहे ते ऑस्टिओपोरोटिक व्हायला लागतं किंवा बोन लॉस व्हायला लागतं, ज्याला ज्याला आपण कॅटाबॉलिक ऍक्टिव्हिटी म्हणतो. आणि मग आपण व्हेरी टिपिकली ऐकतो की कुणाची तरी आजी बाथरूममध्ये पडली आणि हाताचं बोन, म्हणजे टिपिकल डिनर फोर्क डेफॉर्मिटी, हाताचं बोन आणि मांडीचं हाड मोडलं, which is very very common. तर ह्या गोष्टी विथ menopause व्हायला लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे मेमरी लॉस, अल्झायमर्स किंवा डिमेन्शिया किंवा मेमरी लॉस एस्ट्रोजन डेफिशियन्सीमुळे. तर तिथे काय म्हणणार बाई की ओ मला सडनली व्यक्ती भेटते पण मला नाव आठवत नाही. किंवा माझ्याकडे एक पेशंट आहे, ती म्हणली की मी एक पर्टिक्युलर हेल्थ फार्मवर गेले होते आणि माझी जी नेस्ट होती मी ती नेस्ट मला मी पोहोचूच शकले नाही. फॅमिलीने मला सांगितलं की ती फिरत राहिली फिरत राहिली आणि मग तिला नेस्टमध्ये तिच्या आणावं लागलं. तर जेव्हा असं विसरभोळेपणा होतो, that is also an early sign की हिला एस्ट्रोजन डेफिशियन्सी आहे. आणि अगदी लास्ट म्हणजे कार्डिओवॅस्क्युलर, म्हणजे हार्टवरती सुद्धा एस्ट्रोजन डेफिशियन्सीचे इफेक्ट्स होतात.
मॅम, पुढचा प्रश्न असा आहे, menopause ला सुरुवात झाली आहे हे कसं समजून घ्यावं किंवा कसं ओळखावं?
तर मी आत्ताच म्हणलं की अशा ह्या सगळ्या कंप्लेंट्स असू शकतात. एक तर मेन्स्ट्रुअल इरेग्युलरिटी म्हणजे पिरियड जास्त येणं किंवा कमी होणं, पण ते आपण नंतर डिस्कस करणार आहोत, कारण पिरियड कमी होणं म्हणजे ते अचानक कमी होत नाही. त्याच्यामध्ये कधी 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 पेशंटला जर का फायब्रॉइड असतील किंवा सिस्ट असतील तर एखाद्या वेळेस पेशंटला हेवी ब्लिडिंग येतं किंवा पेशंटला कधी कधी लाईट ब्लिडिंग सुद्धा येऊ शकतं. पण मी सांगितल्याप्रमाणे हॉट फ्लॅशेस, घाम फुटणं, चिडचिडेपणा, vaginal dryness, lack of sexual desire म्हणजे सेक्शुअल ऍक्टिव्हिटीमध्ये इंटरेस्ट नसणं, ह्या सगळ्या किंवा खोकला केल्यावर लघवी सुटणं किंवा अंग खाली येणं किंवा हाडं भुसभुशीत होणं, ही सगळी लक्षणं menopause ची असतात आणि ही युजली 35शी नंतर चालू होतात. आता कधी कधी आम्ही काय बघतोय की काही बायकांचे समजा ओव्हरीवरती सर्जरी झालेली असेल, तिला काहीतरी ओव्हरियन सिस्ट असेल किंवा एक ओव्हरी काढलेली असेल किंवा आजकाल आपण बघतो बऱ्याचशा बायका IVF करतात, म्हणजे असिस्टेड रिप्रोडक्शन मध्ये त्यांचे एग्स काढले जातात. तर अशा बायकांना early menopause येऊ शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवणं फार जरुरी आहे की प्रत्येक मुलगी जेव्हा ती तिच्या आईच्या गर्भात असते तेव्हा तिचे नंबर ऑफ एग्स डिसाइडेड असतात आणि 13व्या वर्षापासून तिचे अंडे हळूहळू हळूहळू जाऊन menopause ला ते टोटली म्हणजे एक्सपेन्स होऊन जातात किंवा संपून जातात. ऑन the contrary, एखादा पुरुष जो असतो त्याची स्पर्म जनरेटिंग कपॅसिटी ही आयुष्यभर असू शकते. तर एखादी बाई फक्त 35शी किंवा 40शी पर्यंत व्यवस्थित मुलं पैदा करू शकते with her natural hormones and natural eggs, पण एखादा पुरुष इव्हन 97व्या वर्षी एखादं मूल पैदा करू शकतो. So that is the difference in physiology between a man and a woman.
बरं, आता मॅम तुम्ही सांगता सांगता सांगितलं एक वयोमर्यादा असते, तर menopause चा नेमका कालावधी काय असतो? कोणत्या एज पासून सुरू होऊन कधीपर्यंत ते चालू राहतं आणि कधी ते बंद होऊन जातं?
तर मी आत्ताच सांगितलं की युजली ग्लोबली आपला जो एज फॉर menopause आहे आम्ही म्हणतो 42 ते 45 वर्षापर्यंत, पण काय काही बायकांना 53 वर्षापर्यंत. पण आजकाल मी जे बघते की बायका ज्या अगदी फिट आहेत, व्यवस्थित खातात, ज्या अल्कोहोल किंवा स्मोकिंगचं सेवन करत नाहीत, अशा बायका माझ्याकडे ऑलमोस्ट 55 आणि 56 वर्षाच्या बायका आहेत ज्यांना menopause आलेला नाहीये. आणि आम्ही ते कसं बघतो की त्यांना मेन्स्ट्रुअल फंक्शन रेग्युलर आहे आणि त्यांना त्यांचे ओव्हेरियन हॉर्मोन्स व्यवस्थित आहेत. तर from the age of 45 up to 56 कधी पण पेशंटला menopause येऊ शकतो. प्रीमॅच्युअर menopause म्हणजे जेव्हा ह्या वयाच्या आधी menopause होऊ शकतो. तर कधी कधी अशा फार अनफॉर्च्युनेट मुली असतात आणि माझ्याकडे दोन मुली येतात, केरळमधून येतात, तर दोघी बहिणी आहेत आणि बहुतेक त्यांना जेनेटिक डिसऑर्डर असावी, कारण त्यांची पाळी दोघींची एकीची 14 वर्षात आणि एकीची 16व्या वर्षी गेलेली आहे. म्हणजे काय की त्यांची जेव्हा ओव्हेरियन फंक्शन मी बघते तेव्हा त्यांची ओव्हेरियन फंक्शनची FSH value is more than 100 आणि 120, म्हणजे ह्यांची ओव्हरीज टोटली, ह्यांच्या ओव्हरीज ह्या वयामध्ये काम करणं बंद झालेले आहेत. आता ह्या वयामध्ये मुलींचे इश्यूज वेगळे आहेत का? कारण एवढ्या लहान वयात ह्या मुलींनी ऑप्टिमल हाईट पण गेन केलेली नाहीये, त्यांना पाळीच येत नाहीये. तर त्याच्यामध्ये मग आपल्याला पेरेंट्सना काउन्सिल करून रिअश्युअर काय करावं लागतं की एक तर मी हिची ग्रोथ नीट करण्याकरता मी तिला हॉर्मोन सबस्टिट्यूशन देणार आहे, दोन तिला कॅल्शियम सप्लिमेंटेशन लाईफ लॉंग द्यावं लागणार आहे, त्याच्याकरता अॅन्युअल फॉलोअप म्हणजे दर वर्षाला फॉलोअप करावा लागणार आहे. आणि जेव्हा ह्या मुलींना लग्न करून मुलं व्हायची वेळ येते तेव्हा हे लक्षात घेणं जरुरी आहे की त्यांच्या बॉडीमध्ये एग्ज नाही आहेत, पण त्या कुणाचं तरी डोनर एग घेऊन, हजबंडचा स्पर्म घेऊन तिच्या गर्भामध्ये आपण ते इम्प्लांट करून ती गर्भवती होऊ शकते. तर ती पॉसिबिलिटी तिची फॉर प्रेग्नन्सी असू शकते. तर ह्या गोष्टी जेव्हा आपण रिअश्युअर करतो तेव्हा पेरेंट्सना थोडासा धीर येतो.
Menopause दरम्यान महिलांनी काही विशेष काळजी घ्यावी का? जसं आता तुम्ही एक उदाहरण दिलं मुलींचं, त्याच पद्धतीने लहान वयात मुलींनी काय काळजी घ्यावी आणि menopause दरम्यान महिलांनी काय काळजी घ्यावी?
आम्ही आजकाल जे बघतोय की डाएट, जर का तुमचं डाएट व्यवस्थित नसेल, तुमची लाईफस्टाईल व्यवस्थित नसेल तर तुम्ही प्रीमॅच्युअर menopause मध्ये जाऊ शकता. पण तुमची बॉडी जर का क्लीन असेल, तुम्ही नीट झोपाल, तुम्ही व्यायाम कराल, प्रत्येक गोष्टीत शिस्त, मला वाटतं माझ्या प्रत्येक टॉकमध्ये मी हे सांगते की शिस्त ही अतिशय इम्पॉर्टंट आहे. आणि तुमचं खाणं पिणं नीट असेल, तुम्ही जर का ड्रग सेवन करत नसाल की अल्कोहोल किंवा स्मोकिंग किंवा काही सबस्टन्स, तर नॅचरली तुमची बॉडी क्लीन राहील. आणि अशा क्लीन बॉडीजमध्ये आपण बघतो की menopause येण्याचं, म्हणजे प्रीमॅच्युअर menopause येण्याचं लक्षण फार कमी असतं. पण menopause येताना प्रत्येक बाईची कंप्लेंट वेगळी असेल. एखादी बाई म्हणेल मला हेवी ब्लिडिंग होतंय, एखादी बाई म्हणेल मला खोकला केल्यावर लघवी सुटते, एखादी बाई म्हणेल मला सेक्शुअल इंटरकोर्समध्ये इंटरेस्ट नाही, एखादी बाई म्हणेल माझी बोन डेन्सिटी कमी आहे. तर प्रत्येक बाईला आयडेंटिफाय करणं आणि तिची ट्रीटमेंट टेलर करणं हे फार जरुरी आहे. एखाद्या बाईची बोन डेन्सिटी काय, म्हणजे एखाद्या बाईची हाडं किती भुसभुशीत झालेत ही पण बघायची आज एक टेस्ट अवेलेबल आहे, ज्याला आपण म्हणतो होल बॉडी डेक्सा किंवा बोन डेन्सिटोमेट्री. गमतीशीर गोष्ट अशी आहे की कधी कधी पेशंट्स येतात, म्हणतात आमच्या ऑफिसमध्ये ना कोणतरी एक मशीन घेऊन आलं आणि प्रत्येकीला सांगितलं होतं की तुम्ही पाय ठेवा आणि त्याच्यावरती तुमची हिल डेन्सिटी बघू आणि तुमचे बोन्स किती भुसभुशीत ते आपण बघू. पण ती गोल्ड स्टँडर्ड नाहीये. गोल्ड स्टँडर्ड टेस्ट ही आहे ज्याला आपण डेक्सा किंवा whole body bone densitometry म्हणतो, जिथे एका बाईला एखाद्या बेडवरती झोपवले जातं, त्याच्यात no fasting, no pain, no injections आणि काहीही फुल ब्लॅडरची गरज नाहीये. फक्त एक असा स्कॅनर बॉडीवरती फिरवतात आणि 15 मिनिटात कळतं की एखाद्या बाईची बोन डेन्सिटी आणि फ्रॅक्चर रिस्क काय आहे. त्याच्यातून आपण तिची ट्रीटमेंट आणि त्याप्रमाणे मॉड्युलेशन आणि होलिस्टिक अप्रोचनी आपण तिला ट्रीट करू शकतो.
महिलांमध्ये menopause लवकर सुरू झाल्याचं दिसून येत आहे. आता तुम्ही दोन उदाहरणं दिलीतच, पण हे योग्य आहे का आणि त्याला जर अवॉइड करायचं असेल तर काय काळजी घेता येईल?
अतिशय क्लीन राहणं, बॉडी क्लीन ठेवणं म्हणजे व्यवस्थित झोपणं, खाणं पिणं, क्लीन इटिंग आणि हे जे आर्टिफिशियल किंवा प्रोसेस्ड फूड्स जास्त जे आजकाल अवेलेबल आहेत ते कमी करून जेवढं ऑर्गॅनिक किंवा तुमचा डाएट 30% रॉ ठेवा, तुम्ही योगा करा. ग्लोबली मी सांगते योगाचे इफेक्ट्स इतके चांगले आहेत की ते ऍक्च्युली रिव्हर्स एजिंग करतात. का? कारण इव्हन आपल्या बॉडीचे जे मसल्स आणि बोन स्ट्रेच होतात त्याच्यामध्ये बोन एजिंग आणि ऑस्टिओपिनिया, ऑस्टिओपोरोसिस कमी होतो. प्लस तुमचं जे डाएट चांगलं असेल त्याप्रमाणे सुद्धा तुमच्या ओव्हरीवरती इन्फ्लुएन्स कमी राहतो. फक्त अनफॉर्च्युनेटली ज्या बायका ज्यांना काही समजा रोग आहे की ओव्हरीमध्ये सिस्ट आहे किंवा एंडोमेट्रिओसिस आहे, त्याच्यात त्यांची काही मिस्टेक नाहीये, पण अशा बायकांना सुद्धा आम्ही सपोर्ट करून जेव्हा पण आम्ही सर्जरी करतो तेव्हा आम्ही म्हणतो की फर्टिलिटी एनहॅन्सिंग आणि पेशंट सेंट्रिक म्हणजे काय की तिची फर्टिलिटी जास्तीत जास्त प्रिझर्व्ह करा आणि जितकं शक्य होईल तिचा ओव्हेरियन टिश्यू काढू नका, फक्त डिसीज टिश्यू आहे तेवढाच काढा. तर त्याच्यामुळे आपण पेशंटला तिचं menopause चं जे हे आहे, बेंचमार्क आहे, तो आपण पुढे ढकलू शकतो.
Thank you so much ma'am, तुम्ही menopause बद्दल इतकी छान माहिती दिली. शेवटी जाताना एखादी जर टिप द्यायची असेल तर काही असेल का विशेष?
हो, आपण menopause ची ट्रीटमेंट काय आहे ह्याच्यामध्ये मला पुढे बोलायचं आहे की जेव्हा हॉर्मोनली एखाद्या बाईला menopause ची लक्षणं आहेत तर तेव्हा आपण इंडिव्हिज्युअली एखाद्या बाईची ट्रीटमेंट करतो. तर बेसिकली काय, त्या बाईनी तपास काय करायला पाहिजे मेनोपॉझल बाईनी, तर एक रुटीन ब्लड टेस्ट सगळ्या, मग शुगर आहे की नाही म्हणून HbA1c नावाची टेस्ट आहे ती करायची, ब्लड प्रेशर आहे की नाही बघणं जरुरी आहे, एक सोनोग्राफी करून बघणं की पूर्णपणे लिव्हर, गॉल ब्लॅडर, किडनीमध्ये कुठे काही त्रास आहे की नाही, कारण आपण तिला जेव्हा तिच्या हॉर्मोन्स करता ट्रीटमेंट देणार आहोत तेव्हा त्या ज्या टॅबलेट्स आहेत त्या तिच्या बॉडीतून मेटाबोलाइज होतात. प्लस एक टेस्ट आहे बोन डेन्सिटी, त्याच्यातून आपल्याला कळतं की तिची हाडं किती भुसभुशीत आहेत. एक लक्षात ठेवा की जर का तिचं जॉईंट अफेक्टेड असेल तर आपण जॉईंट रिप्लेसमेंट करू शकतो, पण हाडच भुसभुशीत झालं तर भले आपण त्याच्यात कुठल्याही प्रकारचा रॉड टाका, स्टीलचा टाका, अजून कुठल्याही मेटलचा टाका, ते बोनच होल्ड करू शकणार नाही. म्हणून बोन डेन्सिटी वाढवणं, तर त्याच्याकरता तिची बोन डेन्सिटी काय आहे हे बघणं जरुरी आहे आणि मग त्याप्रमाणे आपण इंडिव्हिज्युअली टेलर करून प्रत्येक बाईला तिची ट्रीटमेंट देतो. तर ही ट्रीटमेंट असते मल्टीप्रॉंग, म्हणजे काय, डाएट, लाईफस्टाईल मॉड्युलेशन, एक्सरसाइज, जिथे पण हॉर्मोन थेरपीची गरज आहे तिथे हे देणं जरुरी आहे. आता मी एक तुम्हाला गोष्ट सांगते, काय झालं की 60 आणि 70 ह्या डेकेड्समध्ये जेव्हा अमेरिका आणि वेस्टर्न कंट्रीजमध्ये, युरोपमध्ये जेव्हा हॉर्मोन रिप्लेसमेंट थेरपी आली तेव्हा प्रत्येक बाईला वाटलं की ओ मी सुंदर राहायला पाहिजे, मला माझे हॉर्मोन्स परत पाहिजेत, म्हणून त्या ओरली टॅबलेट्स घ्यायला लागल्या हॉर्मोनच्या. आणि 5 वर्षानंतर आम्ही काय पाहिलं, म्हणजे तेव्हाच्या सायंटिस्टनी किंवा डॉक्टर्सनी काय पाहिलं की सडनली बायकांमध्ये इतकी मोठी स्पर्ट आली की ब्रेस्ट कॅन्सर आणि युट्राइन बॉडी कॅन्सरचे चान्सेस वाढायला लागले. मग ते म्हणले की आपण असे काही ड्रग्ज तयार करूयात जे एस्ट्रोजनचे कझन ब्रदर्स आहेत, म्हणजे काय की ज्यांना काहीही वायसेस नाहीयेत, म्हणजे ते ब्रेस्ट आणि युट्रस वरती अफेक्ट करणार नाहीत आणि पॉझिटिव्ह इफेक्ट देतील. तर अशा गोळ्या आज आमच्याकडे अवेलेबल आहेत ज्या ब्रेनवरती एस्ट्रोजनचा इफेक्ट करतात, ज्या ब्रेस्टवरती प्रोजेस्ट्रॉनचा इफेक्ट करतात, म्हणून ब्रेस्टवरती त्याचा काही दुष्परिणाम नाहीये, ज्या बॉडीच्या फॅट करता पण रेग्युलेशन करता मदत करतात आणि वजायनावरती त्या एस्ट्रोजन सारख्या ऍक्ट करतात, युट्रसवरती प्रोजेस्ट्रॉन सारख्या, म्हणून कॅन्सरची संभावना कमी करताना, पेशंटवरती इल इफेक्ट न देताना आपण इंडिव्हिज्युअली प्रत्येक बाईची ट्रीटमेंट टेलर करू शकतो. पण ह्या बायकांना वर्षानुवर्ष ट्रीटमेंट करता येणं अतिशय जरुरी आहे. आता हाडं मजबूत ठेवण्याकरता प्रत्येक बाईचं इंटरनॅशनल ऑस्टिओपोरोसिस फाउंडेशननी सांगितलेलं आहे की menopause नंतर 500 mgच्या दोन कॅल्शियमच्या गोळ्या तुम्ही खाणं जरुरी आहे. 35शी नंतर एक टॅबलेट कॅल्शियमची खाणं जरुरी आहे अप टू menopause. का? आपण जसं म्हातारपणाकरता पैसे बँकेत टाकतो, तसं आपल्या बॉडीमध्ये आपल्याला कॅल्शियम खाणं जरुरी आहे 35शी नंतर. 35शीला क्लायमॅक्टरिक म्हणजे ओव्हेरियन फंक्शन डिक्लाइन आपण म्हणतो. तर तेव्हापासून जेव्हा आपण कॅल्शियम खायला लागतो तर आपली बॉडीची कॅल्शियम कपॅसिटी जरा व्यवस्थित असते. जेव्हा पण आम्ही आमच्या पेशंटच्या टेस्ट करतो तेव्हा आम्ही म्हणतो की सिरम कॅल्शियम, B12 आणि D3 तुम्ही बघा, कारण भरपूर पॉप्युलेशनमध्ये आज D3 deficiency असल्यामुळे पेशंट्स म्हणतात की मला थकवा जाणवतो किंवा बॅक एक होतो किंवा बॉडी एक होतं. तर ह्या व्हॅल्यूज सुद्धा करेक्टेड ठेवणं अतिशय जरुरी आहे. बोन स्ट्रॉंग करण्याकरता फक्त टॅबलेट्स नाही तर व्यायाम आणि एक्सपोजर टू सनलाईट हे पण इम्पॉर्टंट आहे. का? कारण एक्सरसाइज केली, आता प्रत्येक बाईकरता आपल्याला एक्सरसाइज टेलर करावी लागते. समजा एखादी माझ्याकडे 80 वर्षाची मावशी आहे जी म्हणते की माझी हिप रिप्लेसमेंट झालेली आहे, तिला मी काय जिममध्ये पाठवू शकत नाही किंवा मी म्हणू शकत नाही की तुम्ही प्रॉमेनाडवरती 6 किलोमीटर चालायला जा. तर मी काय म्हणणार की तुम्ही थोडंसं उन्हामध्ये बसा, 10 मिनिटं ऊन लागलं पाहिजे बॉडीला, पण कोवळं ऊन. का? कारण अगदी स्ट्रॉंग ऊन लागलं तर तुम्हाला चेहऱ्यावर पिगमेंटेशन येईल. Strong sunlight is not good for the face. म्हणून तुम्ही थोडंसं सनलाईट फॉर व्हिटॅमिन डी आणि मग तुम्ही बसल्या बसल्या तुम्हाला जसं जमेल तसं शोल्डर रोलिंग करा, हात म्हणजे स्ट्रेचिंग करा किंवा पाय खुर्चीवर बसल्या बसल्या असे हलवा. So these are different exercises which are to be tailored according to each patient's requirements. आणि असा आपण मल्टीप्रॉंग्ड अप्रोच ठेवला तर मग डेफिनेटली पेशंट्सना बेनिफिट होतं. काही पेशंट्सना आणि बऱ्याच पेशंट्सना ज्या काळजी घेत नाहीत त्यांना चेहऱ्यावरती रिंकलिंग येऊ शकतं किंवा डाग येऊ शकतात. तर अशा बायकांनी कॉस्मेटॉलॉजिस्टकडे जाऊन बेसिकली एक सनब्लॉक वापरणं आणि चेहऱ्यावरती काय ट्रीटमेंट करायला पाहिजे अगदी थोडक्यामध्ये करणं फार जरुरी आहे. बेसिकली आपण menopause बद्दल एवढं का बोलतोय? कारण एक लक्षात घ्यायला पाहिजे की बायकांची लाईफ एक्सपेक्टन्सी वाढलेली आहे. आज बायकांची लाईफ एक्सपेक्टन्सी 75-85 वर्षापर्यंत आहे. म्हणजे more than 1/3 of their life त्या जर का menopause मध्ये जगणार असतील तर त्यांची लाईफस्टाईल कशी पाहिजे आणि आपण त्यांना कसं केअर करायला पाहिजे हे फार इम्पॉर्टंट आहे ॲज क्लिनिशियन्स. आणि म्हणून आम्ही म्हणतो की menopause is not the autumn. म्हणजे ऑटम म्हणजे आपण म्हणतो ना की अगदी जो सीझन जिथे पानं गळून जातात, पत्ते गळून जातात आणि रखरखीत लाईफ होतं तसं नाही, पण it is the spring जिथे फुलं आणि आनंद असायला पाहिजे, असं ह्या बायकांचं लाईफ असू शकतं. पण फक्त ॲज क्लिनिशियन्स आपल्याला त्यांची काळजी घेऊन वर्षानुवर्ष त्यांची ट्रीटमेंट करून त्यांना जे पण सपोर्ट आहे हॉर्मोनली म्हणा किंवा औषधांच्या मार्गाने म्हणा किंवा कॅल्शियमनी म्हणा, त्याप्रमाणे आपल्याला त्यांना ट्रीट करावं लागतं. थोडक्यात मी menopause बद्दल जेवढं होऊ शकेल तेवढी माहिती दिलेली आहे, पण पुढे पण तुम्हाला काही अजून इंडिव्हिज्युअल प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये टाका आणि आपण डेफिनेटली तुम्हाला सपोर्ट करू. With that I end this talk today आणि I wish all the women a very very happy life आणि अ ट्रान्झिशन इन टू menopause. म्हणजे अगदी ग्रेसफुली तुम्ही menopause मध्ये स्टेप करू शकता. असं समजू नका की हे फार मोठं वादळ तुमच्या आयुष्यात येतंय, पण आम्ही ॲज क्लिनिशियन्स तुम्हाला मदत करायला ऑफकोर्स नेहमी अवेलेबल आहोत.